नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत रेशमी रोटी. रविवारी किंवा सणावारी आपलं जेवण रोजच्यापेक्षा वेगळं असतं. आपल्या जेवणामध्ये एक खास भाजी असते, जशी पनीरची एखादी भाजी किंवा व्हेज कुर्मा, श्रीखंड, बासुंदी. मग या खास पदार्थांबरोबर खाण्यासाठी रोजच्या चपात्या करण्याऐवजी काहीतरी वेगळं आपल्याला करायचं असतं. म्हणूनच आज आपण रेशमी रोटी करणार आहोत. ही रेसिपी झटपट होते, सोपी आहे आणि अतिशय चवदार लागते. अतिशय जुनी ही रेसिपी आहे. सुरुवात करूया. रेशमी रोटी. रेशमी रोटी करण्यासाठी ना प्रथम आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी दीड वाटी मैदा घेतलेला आहे. ही अर्धी वाटी. तुम्हाला जर अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्ध मैदा घ्यायचा असेल तरी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. अर्धा छोटा चमचा मीठ टाकते. दोन चमचे आपण साधं आपलं खाण्याचं तेल घालते. त्यामुळे आपलं ही रेशमी रोटी आणखीन मऊ soft होण्यासाठी मदत होते. तेल मैद्याला आपण छान असं चोळून घेऊया. आणि आता हे मी एक वाटीभर ना दूध घेतलेलं आहे, साधं रूम टेम्परेचरचं दूध आहे. आपण ही रोटी आहे, पीठ आहे ना, ते पाण्यामध्ये मळणार नाहीये, पिठामध्ये सॉरी आपलं दुधामध्ये मळणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी दूध घेतलेला, तर लागेल तेवढं आपण दूध वापरणार आहोत. थोडं थोडं घालूया आपण दूध आणि असा मऊ गोळा करायचा आहे आपल्याला पिठाचा.
आपण मऊ पिठाचा गोळा केलेला आहे. आता न अगदी अर्धा चमचा तेल हाताला घेऊन आपण या पिठाच्या गोळ्याला आपण चोळायचा. म्हणजे काय होईल, आपण दहा मिनिटं हे रेस्ट करत ठेवणार आहे पीठ, तर त्यासाठी पपडी वगैरे वरती धरू नये सरफेसवरती, म्हणून त्यासाठी थोडंसं तेल आपण चोळायचं या पिठाच्या गोळ्याला. आणि या बाउलमध्ये मी हे ठेवते पीठ झाकून. दहा मिनिटं आपण हे झाकून ठेवणार आहोत. आता पीठ मळून साधारण दहा पंधरा मिनिटे झाली आहेत. आता आपण काढून बघूया. एखाद मिनिट मळून घेऊया ते पीठ परत. छान मऊ गोळा झालाय आपला पिठाचा, तुम्ही बघू शकता. आता या पिठाच्या छोट्या छोट्या अशा गोळ्या घ्यायच्या. बाकीचं पीठ झाकून ठेवूया आणि त्याची पुरीपेक्षा थोडी मोठी चपाती करायची. हे मी कोरडं पीठ घेतलंय, म्हणजे कोरडा मैदा घेतलेला आहे. त्याच्यावरती रोल करून आपण पुरीपेक्षा थोडीशी मोठी अशी चपाती करून घेणार आहोत. हाताने छान असं मळून घ्यायचं. कोरड्या पिठामध्ये रोल करून आपण चपाती करून घ्यायची. सारख्या आकाराच्या आपण त्या म्हणजे ज्या पुऱ्या किंवा चपात्या जे काय करणार आहे आपण ते सारख्या आकाराच्या शक्यतो करायच्या. सगळ्या पिठाच्या मी करून घेते अशा पुऱ्या. आपल्या सात पुऱ्या झालेल्या आहेत सारख्या आकाराच्या. आता आपण काय करायचं, आधी कोरडं कोरडा मैदा असा खाली बेसला घालूया. आणि हे मी तूप घेतलेलं आहे. तूप प्रत्येक पुरीवरती किंवा चपातीवरती आपण लावून घेणार आहोत.
आता त्याच्यावरती दुसरी पुरी ठेवायची, तिला पण लावून घ्यायचं. तिसरी पुरी ठेवूया. ब्रशने अगदी पातळ लेअर तुपाचा लावून घ्यायचा प्रत्येक पुरीला. प्रत्येक पुरीचं टोक शेवटपर्यंत जाईल असं बघायचं. ही सर्वात वरची पुरी आहे, ह्या पुरीला आपण तूप लावणार नाही आहोत. आता परत कोरडं मैदा आपण खाली पसरूया, वरती पण लावूया आणि एक त्याची मोठी चपाती करून घ्यायची. जशी आपण नेहमी चपात्या करतो ना तशी चपाती करून घ्यायची. हलक्या हाताने करायची, कारण ते लेयर्स आहेत ना ते दिसले पाहिजेत. रेशमी रोटी ही लाटून झालेली आहे माझी. आता आपण गॅसवर तवा तापत ठेवूया आणि ही रोटी शेकून घेऊया. मी मध्यम गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे. तवा आपला आता तापलेला आहे आणि आपली रोटी सुद्धा तयार आहे. रोटी तव्यावर घालूया आता. दूध आणि तूप आपण रोटीमध्ये घातले त्यामुळे आपली रेशमी रोटी खरोखरच रेशमासारखी एकदम मऊ होते, soft होते. उलटूया. आणि आता काय करायचं, तो आपण जो कालथा घेतलेला आहे तो असा आतमध्ये घालायचा रोटीच्या आणि रोटी दुसऱ्या रोटींपासून सोडवून घ्यायची. अगदी रुमालासारखी पातळ झाली आहे की नाही आपली रोटी.
रोटी आपली तयार झालेली आहे. आता काय करायचं, ही बाजू उलटायची आणि ही परत कालथा आतमध्ये घालायचा. ह्याच्या रोटीच्या कालथा रोटीच्या आत घालायचा. रोटी दुसऱ्या रोटींपासून सोडवून घ्यायची. तयार झाली आपली रेशमी रोटी तयार आहे. ही बाजू उलटी करायची. पुन्हा आपण कालथ्याने वरची रोटी बाकीच्या रोट्यांपासून सोडवून घ्यायची. कालथा आधी आत घालायचा, म्हणजे ती वरची रोटी आपणहूनच दुसऱ्या रोटींपासून वेगळी होते. अगदी रेशमासारख्या मऊ आणि रुमाला इतक्या पातळ अशा होतात ह्या, म्हणून या रोट्यांना काही जण रूमाली रोटी सुद्धा म्हणतात. पुन्हा आता खालचा लेअर आपण उलटायचा आणि खालची रोटी आहे ती कालथ्याने सोडवून घ्यायची. आता ही राहिली एकच, पण गॅस घालवूया. आपल्या सगळ्या रेशमी रोट्या झालेल्या आहेत. तूप आणि दुधामुळे या रोट्या चवीला अतिशय सुंदर लागतात आणि रुमालासारख्या पातळ, बघा अजिबात त्याला जाडी नाही, एकदम पातळ. त्यामुळे बासुंदी श्रीखंडाबरोबर कुर्म्याबरोबर अतिशय सुंदर लागतात त्या रेशमी रोट्या.
आपल्या मऊ मुलायम आणि चवदार रेशमी रोट्या तयार आहेत. सोबत आपण पालक पनीर दिलेला आहे. ही रेसिपी अतिशय जुनी आहे. दुर्गाबाई भागवतांच्या पुस्तकामध्ये सुद्धा ह्या रेसिपीचा उल्लेख आढळतो आणि शिवाय करायलाही अगदी सोपी आहे. जेवणाची पानं घेताना रोट्या करायला घेतल्या की जेवणाची रंगत अगदी खचितच वाढते. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.